नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी सोयाबीन तुम्ही पाहू शकता पाठीमागे कशा रीतीने या ठिकाणी आपण सोयाबीनची लागण केलेली. तर आज आपण सर्व माहिती आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत आपण आपल्या सोयाबीन पिकाचे व्यवस्थापन आपण कसे करत असतो यावरती आपण आपल्या चॅनलला संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड केलेले, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता पाठीमागचे व्हिडिओज. तर शेतकरी मित्रांनो, आखरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आपला प्लॉट पाहू शकता कशा रीतीने या ठिकाणी आपण डेव्हलप केलेला आहे. तर ही व्हरायटी आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. तर या ठिकाणी आपण कशा रीतीने लागवण लागवड जी आपण केलेली आहे तुम्ही पाहू शकता. आपण या ठिकाणी फट्टा अठरा इंच या ठिकाणी फट्टा ठेवलेला आहे आणि दोन झाडामधलं अंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार इंच ते सहा इंच या दरम्यान आपण झाड ते झाड डिस्टन्स जे आपण ठेवलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आपल्या प्लॉटला माल बघू शकता. सोयाबीनला तुम्ही या ठिकाणी फुटवे पाहू शकता कशा रीतीने या ठिकाणी आलेले आणि या ठिकाणी शेंगाचं प्रमाण सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही व्हरायटी आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. तर या ठिकाणी तुम्ही आपण सोयाबीनला दाणे बघणार आहोत. हे आपण सोयाबीनची शेंग जी या ठिकाणी तोडलेली, एक दोन तीन चार या ठिकाणी चार दाणे असलेली सोयाबीन ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. या ठिकाणी तुम्ही प्लॉट पाहू शकता. एकच झाड नाही तर सर्व झाडांना तुम्ही या ठिकाणी फुटवे सुद्धा पाहू शकता कशा रीतीने या ठिकाणी सर्वात जास्त आणि माल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपण या प्लॉटचे आपण कशा रीतीने व्यवस्थापन केलेले तर यावरती आपण आपल्या चॅनलला संपूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तरी सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन पूर्ण माहिती आपल्या सोयाबीनची तुम्ही पाहू शकता. बघू शकता सर्व झाडांचे फांदे फुटवे किती फुटलेले आणि माल सुद्धा तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.